किती सुंदर मेकअप लुक झाला आहे ना. तुम्हाला पण शिकायचा होता ना हा मेकअप लुक, कारण हा ट्रेंडी आहे. मला माहिती आहे हा महाराष्ट्रीयन लुक जो आहे तो ट्रेंडी आहे, कारण आजकाल जे आहे ब्राईड तिला प्रत्येक मेकअप लुक हा ट्रेंडी आणि परफेक्टच पाहिजे. त्याच्यासाठीच हा मेकअप लुक मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सगळे प्रोडक्ट्स मी ह्याच्यामध्ये दाखवलेले आहेत. बघा किती छान दिसतोय की नाही लुक. आय मेकअप वगैरे सगळं छान झाले. आधी मी लेन्स लावली आहे. लेन्स लावण्याची पद्धत पण तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितली. तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही स्लो करून बघा. जर तुम्ही क्लायंटवर मेकअप करणार असाल, सेल्फवर करणार असाल, कशाही पद्धतीने करणार असाल तरी तुम्ही हा मेकअप लुक नक्की करून बघा. आधी हा पूर्ण व्हिडिओ बघा. त्याच्यासाठी मी हा स्टेप बाय स्टेप अगदी छान पद्धतीने मेकअप दाखवलेला आहे. पहिल्यांदा क्लीन केली स्किन, त्याच्यानंतर मी मॉइश्चरायझर टोनर लावलं, मॉइश्चरायझर लावलं आणि नंतर मी प्रायमर लावलं आणि मगच मी माझ्या प्रत्येक स्टेपला सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर आता मी इथे Foundation लावून घेते. प्रत्येक मेसेजमध्ये मला असं येत होतं की तुम्ही गळ्याला Foundation लावत नाही, असं अजिबात नाही आहे. प्रोडक्ट खूप महाग असतात. मी तरी पण देखील मी माझ्या प्रत्येक ब्राईडला गळ्याला पूर्ण मेकअप करून देत असते. आणि खूप दिवसातनं मी हा व्हिडिओ पोस्ट करते आहे. तुम्हाला माहिती आहे का, मेकअप करण्याची पद्धती एकच असते. ब्रशेस यूज करायचे असतात, मेकअप ब्युटी ब्लेंडर यूज करायचा असतो, पॅलेट्स यूज करायचे असतात. ते तर मी तुम्हाला ह्याच्या आधी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पण आज मी तुम्हाला फक्त मेकअप कसा करायचा ते दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी जे दोन फाउंडेशन्स जे यूज केले ते दोन्ही शेड जे आहेत ते अल्फ्रेझाचे होते आणि मी इथे जे कन्सिलर पॅलेट यूज केलं होतं ते शॉपरिलचं होतं आणि अंडर आयसाठी जे मी कन्सिलर यूज केलं आहे हायलायटिंग करण्यासाठी ते जे कन्सिलर होतं ते होतं टार्टचं. त्याच्यानंतर मी लूज पावडर म्हणजे लूज पावडरनी पूर्ण फेस सेटिंग करून घेतलेलं आहे आणि पावडर पण ही जी आहे लॉरा मर्सियरची आहे. अगदी सुंदर पावडर आहे. तुम्ही ह्याच्याशिवाय दुसरी कुठलीच पावडर जी आहे ब्राईडला यूज नका करू, कारण पॅची जी स्किन दिसते, प्रत्येक जणाचं असं असतं की माझ्या ब्राईडची स्किन पॅची दिसते आणि ड्राय ड्राय पडल्यासारखी दिसते, तर ती पावडरचा पण इफेक्ट असू शकतो. खूप फास्टमध्ये मी हा व्हिडिओ घेतला आहे कारण खूप मोठा व्हिडिओ आहे आणि जर मी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ दाखवायचा म्हणलं आणि स्टेप बाय स्टेप जर तुम्हाला शिकायचं असेल तर खूप वेळ जाईल आणि शॉर्टमध्ये जर तुम्हाला दाखवायचं असेल, छान शिकायचं असेल घर बसल्या, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगाचा ठरणार आहे. आज मी कट क्रीज आईज केलेत. मी कधी काय यूज केलं हे जर मी सांगण्यासाठी थोडंसं मागे पुढे होत असेल तरी प्लीज समजून घ्या. इथे कट क्रीज दिसते का मी कशा पद्धतीने केलं, एक फ्लॅट ब्रश यूज केला मी त्याच्यासाठी आणि जे कन्सिलर जे आहे ते मी टार्टचं जे कन्सिलर होतं तेच कन्सिलर यूज करून कट क्रीज केलं आहे. आता तुम्हाला दोन्ही डोळ्यांमध्ये फरक पण दाखवला. मी एक क्लास घेत होते, त्या क्लासमध्ये मी हे ट्युटोरियल करून दाखवलेलं होतं, सॉरी त्या क्लासमध्ये मी हा डेमो दिला होता. त्याच्यामुळे मी प्रत्येक छोट्यातल्या छोट्या गोष्टी मी समजावून सांगितल्या होत्या त्या स्टुडंट्सला आणि त्याच्यानंतर एक कॉम्पिटिशन पण घेतली होती. त्याच्यामुळे मी तुमच्यासाठी हा पण व्हिडिओ खूप चांगल्या पद्धतीने उपयोगाला येईल असं वाटलं मला, म्हणून मी पोस्ट करते. आता मी आयब्रो हायलायटिंग करून घेतलं. आयब्रो हायलायटिंगसाठी मी होजूचं हायलायटर पॅलेट यूज केलेला आहे आणि जो शेड होता तो रोज गोल्ड शेड होता. लायनर यूज केलेला आहे, मस्करा यूज केलेला आहे.
मेकअपसाठी प्रत्येक स्टेप जी आहे ती मी टिपिकलच यूज केलेली आहे, पण त्याच्यानंतर जो रिझल्ट येतो ना आपण Makeup केल्यानंतर तो एक चांगल्या प्रकारे आला पाहिजे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ह्या Makeup लुकमध्ये मी कोणते प्रोडक्ट यूज केलेत जर त्याची लिस्ट हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये Makeup प्रोडक्ट लिस्ट म्हणून टाका. नेक्स्ट जो जो व्हिडिओ टाकेल मी किंवा तुमची इच्छा असेलच तर मी तो पूर्ण ह्या Makeup प्रोडक्टच्या लिस्टवरच टाकेल आणि ब्रशेस कोणते यूज करायचे, ब्युटी ब्लेंडर्स कोणते यूज करायचे, ते कसे क्लीन करायचे ते पूर्ण मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. आता मी आयब्रोजला किती सुंदर असं फील करून घेतलं आहे. आता बघा, एक Waterproof makeup आहे, त्याच्यामुळे मी कशा पद्धतीने स्किन हँडल करते हे पण पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलं आहे आणि एकदम एकदम प्रॉपर व्हिडिओ मी तुम्हाला हा दाखवला आहे. इतका प्रॉपर व्हिडिओ मी खूप व्हिडिओ सर्च केले, मला इतका प्रॉपर व्हिडिओ कुठेच मिळाला नाही. जरी असेल तरी तो प्रॉपरच आहे असं नाही आहे. त्याच्यामुळे जर खरंच तुमची इच्छा असेल घरी बसून आणि तुमच्याकडे पैसे नसतील किंवा तुम्हाला ह्याच्यामध्ये करिअर करायचं असेल तर माझे काही एक 4 ते 5 व्हिडिओ आहेत, ते कंटिन्यू बघून तुम्ही देखील तुमचा स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता. प्रोडक्टची लिस्ट पाहिजे असेल तर त्याची मदत करायला मी 100% तयार आहे. आता इथे मी दाखवलं की एका साईडला कमी ब्लश लावलं, एका साईडला जास्त ब्लश लावलं आणि नंतर जर तुम्हाला ते फेड करायचं असेल आणि स्किनमधून ब्लश येतं आहे असं जर तुम्हाला दाखवायचं असेल तर त्याच्यासाठी मी वेट ब्युटी ब्लेंडर आहे तो पूर्ण ब्लशरवर फिरवला आणि एक छान इफेक्ट द्यायचा प्रयत्न केला. आता इथे हायलायटर यूज केलेलं मी आहे. हायलायटर पण मी रोज गोल्ड यूज केलं आहे किंवा कधी कधी काय होतं की आपण 2 शेड मिक्स करून पण हायलाईट यूज करू शकतो. आजकाल फोटोशूटचं खूप चालू आहे, त्याच्यामुळे प्री वेडिंग शूट म्हणा, कोणतं वेडिंग शूट म्हणा, आफ्टर वेडिंग शूट म्हणा, बेबी शॉवर शूट म्हणा, प्रत्येक शूटमध्ये ना ती जी ब्राईड आहे किंवा जे कोणी आहे त्यांना छान दिसायचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक स्टेप जी आहे ती चांगलीच करायची आहे आपण आणि रिझल्ट जो आहे तो चांगला येईल. आता इथे मध्येच एका मुलीनी तुम्हाला दिसलं असेल लिप फिल केलं, तर मी माझं हीच खासियत आहे की मी माझ्या मेकअपच्या डेमोमध्ये सुद्धा पहिल्याच डेमोमध्ये मी त्या मुलीला प्रॅक्टिस करायला दिली की बघ तू, तुला काय जमतं ते मला कळेल, म्हणून मी तिला Lipstick लावायला दिली होती. आता इथे आय Makeup मी कंप्लीट करून घेते आहे. आता तुम्हाला माहीतच असेल काजळ लावल्यानंतर ते लॉंग लास्टिंग होण्यासाठी म्हणजे काजळाच्या खाली थोडं फील करावं लागतं. आता त्याच्यानंतर लास्टला मी सेटिंग स्प्रे यूज केला आणि हा फायनल लुक तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा नक्की. अजून तुम्हाला ब्युटी रिलेटेड कोणता व्हिडिओ बघायला आवडेल हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत आणि असेच छान छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय.